नमस्कार मित्रांनो, जय खानदेश, जय महाराष्ट्र. मित्रांनो, येत्या 9 तारखेला ठीक संध्याकाळी 5 वाजेला Tushar Patil official या यूट्यूब चॅनलला कानबाई कन्हेरनी राणी हे गाणं रिलीज होणार आहे. तर मित्रांनो, हे गाणं नक्की बघा, लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय खानदेश, जय महाराष्ट्र.
कानबाई कन्हेरनी राणी व सारा खानदेशनी लाडकी न माय मनी सासरले जाई, सासरले जाई न माय मनी सासरले जाई.